मामुर्डीच्या साईनगर परिसरातील नागरिकांनी मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी ठिय्या आंदोलन छेडले असून या आंदोलनाचा दुसरा दिवस असूनही पिंपरी चिंचवड महापालिकेच्या ब प्रभाग अधिकारी कोणताच निर्णय घेऊ शकले नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशीही पालिका प्रशासनाचा जाहीर निषेध करून आंदोलन सुरूच ठेवण्यात आले. या भागातील आझादनगर, मामुर्डी, साईनगर परिसरातील शेकडो घरांना पिंपरी चिंचवड पालिका सुविसुविधा देण्यास असमर्थ असल्याने तेथील नागरिकांनी अखेर आंदोलनाचा पवित्रा हाती घेतलाय.
जे प्रश्न आहेत आमचे, डीपी रस्ता असेल, शेतकऱ्यांना मोबदला असेल, त्यासाठी नगर रचनेचे जे अधिकारी आहे आणि उपायुक्त साहेब असे संयुक्तरित्या आज तीन साडेतीन वाजता त्यांची चर्चा आहे. ते चर्चा झाल्यानंतर त्यामधून जर मार्ग मार्ग निघाला आणि संबंधित शेतकऱ्यांसोबत जर बोलणं झालं आणि त्यांनी शेतकऱ्यांनी सहमती दर्शवली तर हे आंदोलन यशस्वीरित्या पार पडणार, नसलं तर हे आंदोलन उद्यापासून निर्णायक मोडवर जाणार आहे. कारण का उद्यापासून या ठिकाणचे काही नागरिक पाच लिटर राखेल त्यांनी तयार केलेलं आहे आणि ते स्वतः अंगावर घे- घेणार आहे. तर त्याच्यामुळे दोन दिवस म्हणजे आजचा दुसरा दिवस हा आम्ही दुपारपर्यंत शांततेनं पार पाडू. पण आज दोन दिवस आमच्या अंगावर उलटल्यानंतर उद्या सकाळपासून आंदोलनाची तीव्रता ही गंभीर होणार आहे. या ठिकाणी आम्ही जाहीर केल्याप्रमाणे आमरण उपोषण, सामूहिक आत्मदहन, जलसमाधी असे वेगळे वेगळ्या स्वरूपाचे आंदोलन होणार आहे. या ठिकाणचं सगळ्यात मोठं भाग्य आहे आम्हाला की प्रशासन ढिला आहे. प्रशासनाचा मी या ठिकाणी आयुक्त आयुक्तालयाचा किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा निषेध करतो. प्रशासन ढिला आहे. प्रशासन या ठिकाणच्या बाधित शेतकऱ्यावर ढकलते की शेतकरी रस्ते ताब्यात देत नाही, पण आज शेतकरी स्वतः म्हणतात की प्रशासन आमच्यासोबत बोलत नाही. हे फार मोठी तफावत या ठिकाणी आम्हाला आढळून मिळते. उदासीन आयुक्त किंवा उदासीन महानगरपालिका आणि उदासीन या ठिकाणचे झालेले लोकप्रतिनिधी त्यांनी आजपर्यंत संबंधित बाधित शेतकरी किंवा त्या ठिकाणचे रहिवासी यांच्या संग चर्चा करून तो मार्ग काढला नाही. त्याबद्दल मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि उद्यापासून निर्णायक आंदोलनाला सुरुवात होणार आहे. आत्मदानापासून उद्यापासून आंदोलनाला सुरुवात होणार आहे.